ही कविता आहे श्री कवी अनिल आत्माराम उदावंत सर यांची. मित्रांनो, कविता खूपच प्रेरणादायी आहे. हताश व्यक्तीला धीर देण्याचे काम ही कविता करते. कवितेचे शीर्षक आहे एकदा तुटलंच पाहिजे. माणसा तू एकदा तरी आतून तुटलं पाहिजे. माणसा तू एकदा तरी आतून तुटलं पाहिजे. ओंजळीतून यश तुझ्या अलगद सुटलं पाहिजे. माणूस एकदा तुटला की धीट होत जातो तो, कामामध्ये कोणत्याही मग नीट होत जातो तो. सहनशक्ती वाढत जाते, संयम धीर मोठा होतो. सहनशक्ती वाढत जाते, संयम धीर मोठा होतो. भल्या भल्या चेहऱ्यांवरचा मुखवटा मग खोटा होतो. कोण खोटं बोलतोय नि कोण बोलतोय खरं, कोण खोटं बोलतोय नि कोण बोलतोय खरं, झटकन त्याला कळून येतं कोण बोलतोय बरं. स्वार्थ जपून बोलतोय की तो परार्थाला जपून, स्वार्थ जपून बोलतोय की तो परार्थाला जपून, अर्थ बोलण्यामध्ये कोणता बसला आहे लपून. आधार हवा असताना तो मिळत नाही जेव्हा, आधार हवा असताना तो मिळत नाही जेव्हा, माणूस स्वतः होत जातो भरभक्कम तेव्हा. सल्ला लागत नाही त्याला, प्रेरणा लागत नाही. सल्ला लागत नाही त्याला, प्रेरणा लागत नाही. कुणाकडे मदतीचा तो हात सुद्धा मागत नाही. संकटाची काळजी किंवा वादळाचे भय नसते. संकटाची काळजी किंवा वादळाचे भय नसते. त्याच्या नजरेसमोर फक्त त्याचेच ध्येय असते. आपल्यालाही लढता येईल विश्वास हा वाटू लागतो. आपल्यालाही लढता येईल विश्वास हा वाटू लागतो. एक एक पायरी यशाचीच मग तो सुद्धा चढू लागतो. म्हणून म्हणतो अनिल की एकदा तुटलंच पाहिजे. म्हणून म्हणतो अनिल की एकदा तुटलंच पाहिजे. तांबडा आत्मविश्वासाचं एकदा फुटलंच पाहिजे. तांबडा आत्मविश्वासाचं एकदा फुटलंच पाहिजे.